महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे नागपूरच्या यशवंत स्टेडियम येथे नागपुरातील बांगलादेश परिसराचा विकास होऊन एक मोठे इस्पितळ शाळा काढाव्यात या मागणीला घेऊन त्यांनी एक आंदोलन केलेले आहे. यावेळी आमचे संवाददाता संजय मिरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांशी बातचीत केलेली आहे. चला तर मग बघूया.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. नाईक तलाव येथे सरकारी हॉस्पिटल तयार झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या,
जय असो. जय असो, जय असो.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या, महाराष्ट्र झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
जय असो. जय असो. नाईक तलावातील परिसरात हॉस्पिटल झाले. नाईक तलाव परिसरात सरकारी हॉस्पिटल झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
नाईक तलाव परिसरात सरकारी हॉस्पिटल झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
नाईक तलाव परिसरात सरकारी हॉस्पिटल झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
नाईक तलाव बांगलादेश जे नागपूरमध्ये आहे त्या परिसरातील विविध मागण्या पूर्ण करण्याकरता म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यशवंत स्टेडियम या परिसरात आले, आंदोलन करतात आहे आपल्या विविध मागण्यांना घेऊन. नेमकं कशा प्रकारचा त्यांना विकास पाहिजे हे आपण जाणून घेऊया. आज या ठिकाणी काही आंदोलनकारी पण आहेत मनसेचे. सर, मला हे सांगा की हे जे आपण आंदोलन करतात, नेमकं आंदोलन करण्यामागचा नेमका उद्देश काय आहे?
मध्य नागपुरातील नाईक तलाव हा अत्यंत प्राचीन आणि स्लम मागासलेल्या वस्तीतला एरिया आहे. या प्रभागात अत्यंत गरीब लोक राहतात, जे हातावरती आणतात आणि पानावरती खातात. रोजचे पन्नास रुपये, वीस रुपये, तीस रुपये कमवणारे लोक आहेत आणि अशिक्षित आहेत. त्या परिसरामध्ये म नाईक तलाव हा, लेंडी तलाव हा स्लमचा एरिया असल्यामुळे आणि तलावांची शासनातर्फे दरवर्षी योग्य ती साफसफाई होत नसल्यामुळे त्या परिसरामध्ये डेंग्यू मलेरियाचे वारंवार पेशंट येतात आणि इतर आजाराचे पेशंट वारंवार तिथे छोट्या मुलां सगळेच ग्रासलेले असतात. त्या परिसरामध्ये एक सरकारी संडास म्हणून जी जागा होती ती खाली झालेली आहे आणि त्या परिसरामध्ये त्या लोकांच्यासाठी, कारण की ते तिथले लोक अत्यंत गरीब असल्यामुळे त्या लोकांना तिथे सरकारी हॉस्पिटल शासनाने ताबडतोब उभारावे याकरिता आम्ही इथे आज धरणे आंदोलन करत आहोत. आणि तसेच त्या परिसरात एक लेंडी तलाव परिसर आहे, जिथे आता शासन दरबार निर्णय झाला आहे की त्या परिस त्या तलावामध्ये जे काही अतिक्रमण केलेली घरं आहेत ती पाडून ती जागा मोकळी करावी. तर त्या जागेवरती आमच्या पक्षातर्फे अशी मागणी आहे की तिथे गरीब लोकं असल्यामुळे ते लोकं प्रायव्हेट शाळेमध्ये किंवा तिथे सरकारी शाळा अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे तिथे सरकारी उच्च दर्जाची शाळा तयार करावी, जेणेकरून तिथल्या गरीब लोकांना, तिथल्या विद्यार्थ्यांना, छोट्या मुलांना शिक्षणाचा लाभ घेता यावा, त्यांनी आपलं आरोग्य समोरचं आपलं आयुष्य हे सुंदर जगावं, याकरता आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे इथे धरणे आंदोलन करण्यात येत आहे.
तर आपण आंदोलकांशी बोललेलो आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी सांगितले आहे की कशा प्रकारची सध्याला सिच्युएशन तिथे झालेली आहे. स्लमचा भाग येतो, बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर आहे आणि अज्ञानता तर कळसच गाठलेला आहे. शिक्षितच नाही त्या भागातील, त्या परिसरातील लोकं आणि कधी त्या वेळेचे आणि तत्कालीन जे विधायक आहे, आमदार आहे, त्यांनाही असं वाटलं नाही की ज्या प्रभागातून म्हणजे प्रभाग वीस येतो नागपूरचा, नाईक तलाव खूप मोठा परिसर येतो तिकडे, तिथले मतदाता किंवा त्यांचे मुलं शिकले पाहिजे असं कधी कुठल्याही मंत्र्याला, मग ते खासदार असेल, मग ते कुठल्याही पार्टीचं असो किंवा आमदार असेल, त्यांना कधी वाटलं नाही. ते आहे तसंच त्यांना ठेवायचं. फक्त निवडणूक आल्या की बॉटल, पैसे किंवा त्यांना जे काही हवं असेल ते देऊन तेवढी पूर्तता करायची, मतं आपल्याकडे खिचून घ्यायचे, निवडून यायचं, आपला विजय करायचा आणि लोकांचा पराजय करायचा, म्हणजे त्यांच्या कामात यायचं नाही. ही सध्या नागपुरात खूप मोठी पॉलिसी सुरू आहे. मंत्र्यांचं लक्ष नाही याच्याकडे, अधिवेशन सुरू आहे. आणि अशा ह्याच्यात हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या जागेवर जुगार, खंडणी आणि फार मोठे मोठे असे घटना होत असतात. पोलीस येतं, खानापूर्ती करतं, चाललं जातं. स्लम एरिया आहे आणि तिथे त्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणावर ऑफेन्स घडत असतात, क्राईम होतच असते, अशिक्षितपणा आहे तिथे, अवैध सर्व सर्व अवैध प्रकारे सर्रासपणे चालू आहे. कोणाच्या छत्राखाली चालू आहे तर पोलीस प्रशासनाने स्वतः विचारायला पाहिजे आणि विचार करायला पाहिजे. सर मला सांगा, तुम्ही ज्या पद्धतीने आज मनपा प्रशासन असेल, जिल्हाधिकारी असेल नागपूरचे, त्यांच्यावर जो कडाडून तुम्ही एक विरोध करतात, हल्ला करतात या आंदोलनाच्या माध्यमातून, जर तुमच्या मागण्या पूर्णतः खारिज करण्यात आला, केराची टोपली जर तुमच्या या आंदोलनाला किंवा तुम्ही दिलेल्या त्या निवेदनाला जर दाखवली, तर नागपूर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची समोरची रणनीती काय राहील, काय सांगाल?
मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो ह्या सरकारला की अगर तिथे C B S E pattern बनलं नाहीत तर या सरकारी कर्मचारीपासून तर सरकार सरकारपर्यंत त्यांचे पण मुलं या सरकारी शाळेत शिकायला पाहिजे. अगर ते अगर तिथे बनलं नाहीत तर यांनी पण प्रायव्हेट शाळेमधून काढून आपले मुलं सरकारी शाळेत टाकायला पाहिजेत. ते एक. अगर आमची अगर साखळी उपोषणामध्ये अगर आमची मांग पूर्ण झाली नाहीत तर यानंतर मी सरकारला दाखवून देणार, यानंतर मी आमरण उपोषणाला बसणार आहोत. मी मेलो तरी चालेल पण नागरिकांच्या हितासाठी लढणार.
नागरिकांच्या हितासाठी लढणार, वेळप्रसंगी जीव गेला तरी चालेल, अशी चक्क चेतावणी राज्य सरकारला आणि स्थानिक प्रशासनाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी दिली आहे. सर काय सांगाल तुम्ही?
हा, आजच्या आंदोलनामध्ये जे आंदोलन आमचं उपोषण सुरू आहे, लेंडी तलावाच्या परिसरातील जो प्रश्न आहे ते आता सगळ्यांनी सांगितलेलं आहे. सी बी एस ई पॅटर्नची स्कूल तिथे झाली पाहिजे, एक चांगलं रुग्णालय तिथं व्हायला पाहिजे आणि या सगळ्या मागण्या पूर्ण आम्ही करून घेऊच हा आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, कारा न्यूजच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून संजयजी मिरे तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो की हे जे आमचा आवाज तुम्ही ह्या सरकारपर्यंत म्हणा किंवा ह्या बाकीच्या जे गेंड्याच्या कातडीचे जे बसलेले इथे आहे, आता मी कोणाचे नावं घेत नाही, कोणत्या पक्षाचं नाव घेत नाही, त्यांच्यापर्यंत तुम्ही पोचवा ही तुमच्याकडून आशा व्यक्त करतो. आणि परत एकदा मी कारा न्यूजचं, संजयजी मिरे तुमचं परत मी तुमचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
तर अशा पद्धतीचं या लोकांशी आपण बातचीत केली. त्यांनी सांगितलेलं आहे की कशा प्रकारची ही समस्या आहे, त्याचा विकास कसा होऊ शकतो, त्यांची ब्ल्यू प्रिंट कशी राहील याबद्दल त्यांनी सर्व माहिती दिलेली आहे. मात्र सरकार किती गांभीर्यानं पाहतं, प्रशासन काय खरंच युद्ध पातळीवर या कार कार्याला वेग देणार काय की ते कार्य मंदावणार, हे होईल की नाही होईल? आज अतिक्रमण, उद्या अतिक्रमण पडल्यानंतर त्याचा जो परिसर आहे, जे मोठं क्षेत्रफळ आहे तिथे मालक कोणी दुसरा व्यापारी तर येणार नाही, त्या जमिनीची कुठे भूखंडाची खरेदी विक्री आणि मोठा भ्रष्टाचार तर होणार नाही, असे नाना तऱ्हेचे विविध प्रश्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून उद्भवले जातात. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांची ही मागणी आहे, कारण ग्राउंड लेवलवर जेव्हा हे लोक काम करतात त्यांनी तिथे बघितलं की तिथे औषध इस्पितळ नाही, तिथे शिक्षणाचे दालन नाहीत, एक स्लम भाग आहे. जर तिथे अशा प्रकारची जर क्रांती केली तर नक्कीच आपला देश, आपला राज्य आणि या राज्यातील प्रत्येक व्यक्ती हा कोणी अशिक्षित राहणार नाही आणि शिक्षणाच्या प्रवाहात येऊन त्यांच्या हाताला चांगला रोजगार मिळेल आणि एक चांगलं काम होईल, असं सुद्धा यावेळेला नमूद करावं असं वाटतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेद्वारे केलेलं हे आंदोलन हे खरोखर योग्य आहे. मात्र हे योग्य की अयोग्य याचाही निकाल शेवटी मायबाप सरकार आणि जिल्हा प्रशासन हे लावणार आहे. त्यामुळे आता या प्रकरणाकडे संपूर्ण नागपूरचंच नव्हे, विदर्भाचंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं आणि त्यासोबतच पूर्ण देशातील नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. नागपूरच्या यशवंत स्टेडियम परिसरातून कॅमेरा पर्सन विलाससह संजय मिरक, karanews, Nagpur.